नमस्कार, Aapli Property आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. Nashik मध्ये बळी मंदिराजवळ घर शोधताय किंवा मुंबई आग्रा हायवेजवळ घर शोधताय तर आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी बळी मंदिराजवळ रासबिहारी लिंक रोडवरती two and three B H K luxurious फ्लॅटचा project. बिल्डिंगमध्ये आपल्याला बॅटरी बॅकअप असलेली सुंदर लिफ्ट बघायला मिळते. बिल्डिंगच्या प्रत्येक फ्लोअरवरती आपल्याला प्रशस्त लॉबी बघायला मिळते आणि सेक्युरिटी पर्पजसाठी आपल्याला प्रत्येक फ्लोअरवरती सी सी टी व्ही cameras पण प्रोव्हाइड करून दिलेले आहे. हा आहे आपला थ्री बी एच केचा प्रीमियम फ्लॅट. इथे आपल्याला टी व्ही युनिटचा स्पेस पण प्रोव्हाइड करून मिळतो. आपल्या हॉलची साईज किती प्रशस्त आहे आपण बघू शकता. सोबतच हॉलमध्ये आपल्याला हे अतिशय सुंदर दिसणारे P O P fall ceiling provide करून मिळते. सोबतच त्यामध्ये आपल्याला डेकोरेटिव्ह लाईट्स पण प्रोव्हाइड करून मिळतात. आपण बघू शकता किती सुंदर लुक आपल्या पी ओ पीचा येतो. आपल्या हॉलची साईज इतकी प्रशस्त आहे की ज्यामध्ये तुमचे भरपूर फर्निचर आणि सिक्स सीटर डायनिंग टेबल अगदी सोप्या पद्धतीने अरेंज होऊ शकतो. हा आहे आपला सुंदर किचन. किचन प्लॅटफॉर्म आपल्याला एल शेपचा प्रोव्हाइड करून मिळतो. आपली बिल्डिंग बळी मंदिरापासून फक्त दोन ते पाच मिनिटांच्या अंतरावर लोकेटेड आहे. सोबतच आपल्या बिल्डिंगपासून के के वाघ कॉलेज, दीनदयाळ गार्डन, प्रमोद महाजन गार्डन हे एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती स्थित आहे. हा आहे आपला first master bedroom with attached balcony. बाल्कनीतून मिळणारा हा के के वाघ कॉलेजचा व्ह्यू. हा आहे आपला चाइल्ड बेडरूम. चाइल्ड बेडरूममध्ये आपल्याला क्रॉस व्हेंटिलेशन बघायला मिळते. आपल्या फ्लॅटमध्ये हॉलसोबतच प्रत्येक बेडरूमला P O P fall ceiling बघायला मिळते, जेणेकरून फ्लॅटचा लुक अगदी सुंदर मिळतो. आपल्या बिल्डिंगपासून बळी मंदिर चौक, अमृतधाम, धात्रक फाटा, जत्रा हॉटेल, डी मार्ट हे फक्त काहीच अंतरावर बघायला मिळतात. सोबतच आपल्या प्रोजेक्टपासनं स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, मंदिर व इतर सर्व डेली फॅसिलिटीज याही फक्त काही मिनिटांच्या अंतरावर बघायला मिळतात. आपल्या फ्लॅटची जी प्राईस असेल ती आहे टू बी एच केसाठी एकतीस लाख रुपये व बत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑल इन्क्लुझिव्ह आणि थ्री बी एच केसाठी शेहेचाळीस लाख रुपये व एक्कावन्न लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह. इथे आपल्याला बाल्कनीत सुद्धा P O P fall ceiling provide करून दिलेले आहे. जर तुम्ही पण शांत ठिकाणी घर शोधताय व तुम्हाला प्रॉपर कनेक्टिव्हिटी पण हवी तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी एकदम उत्तम पर्याय ठरेल. तर प्रॉपर्टी आवडली असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट आजच प्लॅन करा व लवकरच हे सुंदर फ्लॅट्स बुक करा. धन्यवाद.